अथर्व दौलत साखर कारखान्याची 31 जानेवारी पर्यंतची ऊस बिले जमा, चेअरमन मानसिंग खोराटे यांची माहिती. हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व दौलत साखर कारखान्याचे चालू गळीत हंगामात आज अखेर 4,05,000 मेट्रिक टन ऊसाचे गळीत झालं असून त्यापैकी 16 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत 73,318.327 मे टन इतका ऊस कारखान्यास गळीतास आलेला आहे. या ऊसाची बिले 22,77,87,136 रुपये कारखान्याने संबंधित ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खाती वर्ग केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी दिली.
यावर्षीचा गळीत हंगाम अंतिम टप्प्यात असून कारखाना व्यवस्थापनाचे नियोजन व शेती विभागामार्फत तोडणी व ओढणी यंत्रणेमुळे कमी कालावधीत जास्तीत जास्त गाळप झाला आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे अथर्व दौलत कारखान्याने शेतकऱ्यांची ऊस बिले वेळेत अदा करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 3100 रुपये प्रमाणे ऊस बिले जमा करून शेतकरी हाच अथर्व दौलत कारखान्याचा केंद्रबिंदू असून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कारखाना नेहमीच कटिबद्ध राहणार असल्याची ग्वाही चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. त्याचप्रमाणे उत्कृष्ट दर्जेदार कंपोस्ट खताची निर्मिती करून माफक दरात कारखाना साईटवरून विक्री करण्यात येत आहे. भागातील शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेऊन आपल्या पिकाच्या भरघोस वाढीसाठी शेतात कंपोस्ट खताचा वापर करावा व आपल्या जमिनीची सुपीकता वाढवावी असे आवाहन व्यवस्थापनामार्फत करण्यात आलं. यावेळी पृथ्वीराज खोराटे, संचालक विजय पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी Vijay Marathe, GM technical MR Patil, GM profess Dattakumar Raktade, PRO Dayanand Dewan, finance manager Sunil Chavan यांच्यासह कारखान्याचे खाते प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.